नमस्कार शेतकरी मित्रांनो, दररोजच्या प्रमाणे सकाळी चहा पिलं आणि तुम्हाला तर माहिती आहे सकाळी चहा पिताना बटर किंवा समोसा मला लागतोच. तर आज आहे बावीस मार्च दोन हजार पंचवीस, आज आहे शनिवार. तर शेतकरी मित्रांनो, घड्याळ घेतलं, चावी घेतलं आणि निघालो आपलं मार्केट यार्डकडं. पण तुम्हाला सांगतो, जरा व्हिडिओ थोडा वेगळा आहे, पण व्हिडिओ पूर्ण बघा. दोन मिनटाचा व्हिडिओ, एक मिनटाच्या आतच व्हिडिओ संपतोय, पण जरा व्हिडिओ वेगळा आहे. पण या व्हिडिओमध्ये तुम्हाला कांदा मार्केट आणि आवक आणि एक नंबर कांदा, सरासरी कांदा, गोल्टी कांदा कसा गेलेला आहे याची पूर्ण माहिती तुम्हाला देण्यात येईल. तर सोलापूर कांदा मार्केटवर आलो आणि हा जो सरळ रस्ता गेलेला आहे तो सिटीमध्ये गेलेला आहे, कन्नाचक मधलं मधला मारुती त्या ठिकाणी गेलेला आहे नवी पेठकडे. आणि हा जो रोड आहे समोरचा हायवे तो तुळजापूर हायवे आहे आणि हा जो रोड आहे तो हैदराबाद रोड आहे आणि मुळेगाव, म्हणजे मी या रोडाकडनं येत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये दोनशे पंच्याण्णव गाड्याची आवक आहे आणि आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये आवक तेवढीच आहे आणि कांदा बाजारभाव पण तेवढा काही वाढलेला नाही आहे. उलट शंभर एक रुपये गाड्या, शंभर एक रुपये कांदा हा रिव्हर्स आहे. आज सोलापूर मार्केट येथे खलिफा यांच्या इथे एक नंबर कांदा एकोणीसशे रुपयेपर्यंत हायेस्ट गेलेला आहे आणि दोन नंबर म्हणजे सरासरी कांदा हा सोळाशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू.